नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. आजच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत राशीचक्रातल्या नवव्या म्हणजेच गुरुग्रहाच्या धनुराशीच्या एप्रिल दोन हजार चोवीस या महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. मंडळी, हे राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशीनुसार म्हणजेच जन्म राशीनुसार माहिती करून घेत आहोत. तसेच या राशी भविष्यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही. कारण मंडळी, आपल्या मूळ कुंडलीमधले ग्रहयोग कसे आहेत, आपल्या मूळ कुंडलीमधले कोणते ग्रह शुभ आहेत, कोणते अशुभ आहेत, कोणत्या ग्रहाची दशा, महादशा, अंतर्दशा सध्या आपल्या राशीला सुरू आहे, त्यानुसार दर महिन्याच्या बदलणाऱ्या या गोचर ग्रहांच्या परिणामांचे अनुभव आपल्याला मिळताना दिसतात, हे कदापि विसरून चालणार नाही. परंतु महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम मात्र निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतातच आणि त्यानुसारच आपण करू शकता या महिन्याचं संपूर्ण व्यवस्थित असं परिपूर्ण नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातल्या शुभ आणि अशुभ दिवसांची माहिती चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार. तर शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणता करायचा आहे साधा सोपा आध्यात्मिक उपाय उपाय या महिन्यात आपल्या राशीसाठी, व्हिडिओच्या शेवटच्या भागात, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पाहायला विसरू नका. हा एप्रिल महिना धनुराशीच्या जातकांसाठी अत्यंत महत्त्वाचा असतो, कारण या एप्रिल महिन्यामध्ये धनुराशीचा भाग्य स्थानाचा ग्रह रवी कुंडलीच्या अत्यंत शुभ घरात म्हणजे पंचम स्थानात गोचर भ्रमण करत असतो. त्यामुळे आपल्या कर्तृत्वाला भाग्याची साथ उत्तम मिळण्याचा हा कालखंड असतो. स्वतःच्या अभ्यासाने, मेहनतीने, अनुभवाने यशप्राप्तीचे मार्ग या काळात आपल्याला गवसतात. त्याचा लाभ आपल्याला आपले कर्तृत्व सिद्ध करायला निश्चित होतो. हा भाग्योदयाचा काळ रवीच्या भ्रमणाने सुरू होत आहे आपल्या राशीसाठी तेरा एप्रिलपासून. तेरा एप्रिलला रवी ग्रह त्याच्या उच्च राशीमध्ये म्हणजेच मेष राशीमध्ये कुंडलीच्या पाचव्या स्थानामध्ये येत आहे आणि हे पंचम स्थान सुद्धा अत्यंत शुभ स्थान. याचा विशेष लाभ धनुराशीच्या विद्यार्थ्यांना त्यांच्या विद्या अभ्यासातील प्रगती करता परदेशातील उच्च शिक्षणाच्या संधी घेण्यासाठी सगळ्यात मोठ्या प्रमाणात होताना दिसेल. तसेच कॅम्पस सिलेक्शनमध्ये यश मिळवण्यासाठी हा रविग्रहाचा लाभ सुद्धा आपल्याला मिळताना दिसेल. तेव्हा अवश्य या सगळ्या तयारीला आपल्याला लागायचं आहे. बुध आणि गुरु या ग्रहांची या महिन्यातली पहिल्या आठवड्यातील नऊ एप्रिलपर्यंत होणारी पंचम स्थानातील युती ही चांगल्या लोकांची साथ मिळवण्यासाठी तसेच नवीन संबंध तयार होण्यासाठी करण्यासाठी आणि जुने बिघडलेले संबंध सुधारण्यासाठी मदतगार ठरतील. पंचम स्थान हे प्रेमसंबंधाचे स्थान असल्यामुळे प्रेमसंबंध जुळून येण्यासाठी सुद्धा हा कालखंड शुभ राहील. तर दाम्पत्य जीवनामध्ये ज्यांना संततीचा निर्णय घ्यायचा आहे त्यांनी अवश्य या काळामध्ये हा निर्णय घेऊ शकता. तसेच पंचम स्थानाचा स्वामी ग्रह मंगळ असून त्याची शनी ग्रहाबरोबर पराक्रम स्थानामध्ये होणारी युती धनुराशीच्या पालक वर्गाला आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी, शिक्षणासाठी जे काही महत्त्वाचे निर्णय घ्यायचे आहेत त्यासाठी उत्तम राहील आणि मुलांकडून सुद्धा आपण ठरवलेल्या अपेक्षापूर्तीचा आनंद आपल्याला मिळताना या काळात दिसेल.
शनी मंगळ ग्रहांची तिसऱ्या घरातील होणारी ही युती तेवीस एप्रिलपर्यंत राहणार आहे. या कालखंडामध्ये आपल्याला आपल्या नावाने, आपल्या मुलांच्या नावाने किंवा आपल्या भावंडांच्या नावाने शेतजमीन, बांधकामाची जमीन यामध्ये गुंतवणूक करण्यासाठी शुभ वेळ राहील, अवश्य नियोजन करू शकता. तर भावंडांबरोबर किंवा आपल्या मुलांबरोबर मिळून एखादा नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी भागीदारीमध्ये सुद्धा हा कालखंड आपल्याला लाभ मिळवून देतोय. जी मंडळी ट्रान्सपोर्टेशन, ट्रॅव्हल्स अँड टुरिझम, जमिनीचे व्यवहार, शेतीचे व्यवहार यामध्ये कार्यरत आहेत त्यांना आपल्या कामाच्या संदर्भात आर्थिक लाभाचे परिपूर्ण फायदे पदरात पाडून घेण्यासाठी योग्य ती नियोजनपूर्ण कामे यांची आखणी करायला आणि योग्य ती पावलं उचलण्यासाठी ही वेळ आपल्याला उत्तम राहील. नवीन घराची खरेदी करण्याचे योग या महिन्यामध्ये जुळून आलेले आहेत, परंतु नऊ तारखेनंतर चतुर्थ स्थानामध्ये येणारा बुधग्रह हा त्याच्या नीच राशीमधून गोचर भ्रमण करत असल्यामुळे नवीन घराच्या खरेदीच्या वेळी कागदपत्रांची पूर्तता व्यवस्थित तपासून मात्र घ्यावी लागेल. तसेच ज्या ठिकाणी आपण घराची निवड करणार आहात त्या जागेसंदर्भातली संपूर्ण माहिती कृपया अगोदरच घ्यावी, म्हणजे फसवणूक होणार नाही. शक्य झालं तर रेडी टू मूव्ह अशा प्रोजेक्टला प्राधान्य दिलेलं या काळात उत्तम राहील. व्यापार आणि नोकरी या दोन्ही स्थानाचा अधिपती ग्रह बुध असून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात बुधग्रहाचा शुभ योग व्यापार व्यवसायासाठी आणि नोकरीतील प्रगतीसाठी आपल्या राशीला शुभ राहणार आहे. मात्र नऊ तारखेनंतर वक्री होऊन बुधग्रहाचं भ्रमण मीन या त्याच्या नीच राशीमधून सुरू राहील, ज्यामुळे व्यावसायिक निर्णय अत्यंत सावधानतेने घ्यावे लागतील आपल्या राशीला. कोणत्याही नवीन आर्थिक व्यवहारामध्ये संपूर्ण माहिती घेतल्याशिवाय व्यवहार करणं धोक्याचं ठरू शकतं, तेव्हा अवश्य काळजी घ्या. तसेच जी मंडळी भागीदारीमध्ये व्यवसाय करतायत त्यांनी अवश्य भागीदारांच्या एकमेकांच्या संगनमताने आणि एकमताने व्यावसायिक निर्णय या काळात घेण्याची तयारी मात्र ठेवायची आहे, जेणेकरून एकमेकांबद्दल गैरसमज निर्माण होऊन व्यवसायाला नुकसान होणार नाही. तसेच नोकरीतील बदल करतेवेळी चार वेळा अवश्य विचार करून या कालखंडात आपल्या नोकरीच्या बदलाचा निर्णय आपल्याला घ्यायचा आहे. म्हणजे असं असलं ना तरी लाभस्थानाचा स्वामीग्रह शुक्र चोवीस एप्रिलपर्यंत मीन या उच्च राशीमधून सुखस्थानातून शुभभ्रमण करत असल्यामुळे आर्थिक लाभाचे शुभयोग या महिन्यात आपल्या राशीला आहेत हे मात्र विसरून चालणार नाही. आणि म्हणूनच गुंतवणुकीच्या विविध पर्यायांचा अवश्य आपण विचार करू शकता. फक्त लोभाला मात्र बळी पडून गुंतवणूक करू नका. आधी केलेली गुंतवणूक ज्या ज्या ठिकाणी फायदा मिळवून देत असेल त्या ठिकाणी अवश्य फायदा पदरात पाडून घ्यायला सुद्धा ही वेळ चोवीस तारखेपर्यंत शुक्राच्या आधिपत्याखाली अनुकूल आणि लाभाची आहे. हा शुभयोग कुंडलीच्या चतुर्थ स्थानामध्ये होत असल्यामुळे जागेच्या अडकून राहिलेल्या विक्री विषयामध्ये या काळात पुढाकार घ्या. आर्थिक लाभ पदरात पडण्याचे संकेत हा शुक्रग्रह आपल्याला देतो आहे.
तर जी मंडळी जागेच्या, घराच्या खरेदी विक्रीच्या कामामध्ये मध्यस्थ एजंट म्हणून सक्रिय आहेत त्यांच्यासाठी हा महिना आपल्या कामासाठी वाढ दाखवतोय. अवश्य आपल्या कामाचं परिपूर्ण नियोजन करून कामाची आखणी करून ठेवा. कामाची वाढ आणि कामाला गती देणारा हा कालखंड राहील आपल्यासाठी. कामानिमित्ताने प्रवाससुद्धा घडतील. इंजिनिअरिंग, वकील, कायदा, बांधकाम व्यावसायिक, मेडिकल, डॉक्टर यांना हा कालखंड लाभ वाढवणारा राहील आपल्या आपल्या व्यवसायामध्ये. तर राजकीय क्षेत्रातील मंडळींना आपलं वर्चस्व प्रस्थापित आणि सिद्ध करण्याची संधी मिळून यशसुद्धा मिळण्याचा हा कालखंड आहे. दुसऱ्या पंधरवड्यातील रवी गुरु ग्रहाची शुभयुती योग धार्मिक कार्याचे नियोजन आणि आयोजन दाखवत आहे. तर एखाद्या धार्मिक स्थळाला अचानक भेटीचा योग सुद्धा आपल्या राशीच्या मंडळींना या काळात आहे. आपल्या कुलाचाराचे धार्मिक कार्य करण्यासाठी अवश्य या महिन्यामध्ये आपण नियोजन केल्यास आपल्यासाठी अतिउत्तम राहील. विवाह इच्छुक मंडळींना या महिन्यात शुक्र आणि गुरु या ग्रहांचं साहाय्य उत्तम राहणार आहे. मात्र प्रत्यक्ष विवाहाचा निर्णय घेण्यापूर्वी एकमेकांच्या विषयी अत्यंत पारदर्शकपणे माहिती घेऊनच निर्णय विवाहाचा घेणं उत्तम राहील. कुठलीही घाई करून निर्णय मात्र घेऊ नका. तसेच नऊ तारखेनंतर नीच राशीतून होणारं बुधग्रहाचं गोचर भ्रमण वैवाहिक जीवनामध्ये थोड्या कुरबुरी होताना दाखवतात. अशा वेळी शांत राहून निर्णय घेणं आणि एकमेकांशी संवाद साधणं उत्तम. आरोग्याच्या संदर्भात वात विकृती आणि पित्त विकार सांभाळायचे आहेत या संपूर्ण महिन्यामध्ये. मंडळी, हा येणारा मे, जून, जुलै महिना म्हणजे विद्यार्थ्यांसाठी पुढील करिअरनुसार उच्च शिक्षण तसेच करिअरचा निर्णय घेण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असतो नेहमीच. तसेच घर बांधणी आणि घर खरेदी करण्यासाठी सुद्धा हाच कालखंड महत्त्वाचा असतो. ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या करिअरमध्ये आपण चांगलं यश संपादन करू शकता, यश मिळवण्यामध्ये नक्की काय बरं अडचणी आहेत, नक्की कोणत्या कार्यक्षेत्रामध्ये आहे आपल्याला यश, यामध्ये कुंडलीशास्त्र म्हणजे ज्योतिषशास्त्र कशी करतं मदत याविषयीचे व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आपण आधीच प्रकाशित केलेले आहेत. या सगळ्या व्हिडिओंची लिंक खाली दिलेली आहे, अवश्य जाऊन ते व्हिडिओ पहा. तसेच मंडळी, आपल्याला सुद्धा वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून जर करून घ्यायचं असेल, आपल्या करिअरची निश्चित दिशा जाणून घ्यायची असेल कुंडलीच्या मार्गदर्शनातून, तसेच वास्तुविषयक सशुल्क मार्गदर्शन घेण्यासाठी वास्तूची रचना ही वास्तूच्या नियमाप्रमाणे कशी करावी, ते कोणती वास्तू किंवा बांधकामाचा कोणता प्लॉट आपण खरेदी करावा वास्तुशास्त्राच्या नियमाच्या आधारे, याविषयी सुद्धा सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून घ्यायचं असेल तर अवश्य आमचा जो कार्यालयाचा नंबर आहे त्याच्यावर व्हॉट्सअप करून कशा प्रकारे आपल्याला मार्गदर्शन केलं जातं याची अवश्य आधी व्हॉट्सअप करून माहिती घ्या आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट बुक करा. हे कुंडली मार्गदर्शन, वास्तू मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे अगदी देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आपण आमच्याकडून सहज मार्गदर्शन घेऊन ह्या सगळ्या गोष्टींची माहिती घेऊ शकता. यासाठी आमचा संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three. हा नंबर आम्ही नेहमीच थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला असतोच. चला माहिती घेऊया शेअर मार्केट या महिन्यात तुमच्यासाठी काय सांगतंय. Banking, finance, pharma, F M C G, फा पॉवर आणि petrochemical, infra, oil, steel, electronic, engineering हे सेक्टर आपल्याला गुंतवणुकीसाठी चांगली संधी मिळवून देतील, तेव्हा अवश्य विचार करू शकता. तर जी मंडळी इंट्राडे ट्रेडिंग शेअर मार्केटमध्ये करतायत त्यांच्यासाठी हा महिना संपूर्णच लाभाचा राहणार आहे. तसेच ज्यांना नव्याने शेअर मार्केटमध्ये पदार्पण करायचं आहे त्यांनी अवश्य या महिन्यापासून श्री गणेशा करायला हरकत नाही. चांगलं प्रशिक्षण घ्या आणि अवश्य यामध्ये येऊ शकता. तसेच आपल्या मुलांच्या नावे नवीन गुंतवणूक करण्यासाठी सुद्धा हा महिना आपल्याला लाभाचाच राहतोय हे विसरू नका. तर मंडळी, ही होती ग्रहांच्या गोचर भ्रमणाची या महिन्यातली स्थिती आणि त्याचे आपल्या राशीला मिळणारे परिणाम. मंडळी, हे मासिक राशी भविष्य आपण जेव्हा ऐकतो ना तेव्हा चंद्राचं गोचर भ्रमण अभ्यासणं फार महत्त्वाचं असतं. कारण चंद्र एका राशीमधून, एका घरामधून दुसऱ्या राशी, दुसऱ्या घरामध्ये गोचर भ्रमण अत्यंत कमी दिवसामध्ये करतो. अगदी सव्वा दोन दिवसाने चंद्र आपली राशी आणि आपलं घर बदलत असतो आणि त्यामुळेच ह्या संपूर्ण महिन्याच्या तीस दिवसामध्ये चंद्र सगळ्या बारा घरांमधून आणि बारा राशींमधून भ्रमण करत असतो. हे चंद्राचं जे गोचर भ्रमण आहे हे जेव्हा राशीला सहावं, आठवं किंवा बारावं असतं तेव्हा या दिवसांमध्ये मात्र शास्त्र सांगतं काळजी घ्या आपल्या आरोग्याची, आपल्या कार्याची, आपल्या महत्त्वाच्या गोष्टींची. आणि मंडळी, या महिन्यातलं हे चंद्राचं जे अशुभ स्थानातलं गोचर भ्रमण आहे ते आपल्या राशीसाठी असणार आहे अकरा, बारा, सोळा, सतरा, सव्वीस आणि सत्तावीस या तारखांना. त्यामुळे या दिवशी कोणतेही व्यवहार अत्यंत सावधानतेने करा, आरोग्याची काळजी घ्या आणि मानसिक शांतता सांभाळा. चंद्राचं शुभ भ्रमण या महिन्यामध्ये आपल्या राशीला असणारे एक ते दहा, तेरा, चौदा, पंधरा, अठरा ते पंचवीस आणि अठ्ठावीस ते तीस या तारखांना. त्यामुळे जे काही महत्त्वाचे निर्णय घ्यायचे असतील, मौल्यवान वस्तूंची खरेदी करायची असतील तर अवश्य या तारखांचा वापर करा. या महिन्यातील शुभ परिणाम आपल्या राशीला वाढवण्यासाठी रोज ओम विष्णवे नमः या मंत्राचा जप एक माळ तुळशीच्या माळेवर केल्यास अतिउत्तम. तर बुधवार आणि एकादशी या दिवशी विष्णू सहस्त्रनामावलीचं अवश्य या महिन्यामध्ये पठण करा. तर मंडळी, ही होती आपल्या गुरुग्रहाच्या अंमलाखाली असणाऱ्या राशीचक्रातल्या नवव्या धनुराशीची माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. मंडळी, विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अतिशय अप्रतिम पुस्तक म्हणजे चैतन्य लहरी हे आपल्याला जर मागवायचं असेल, अगदी भारतात कुठेही असाल तर तर nine eight nine two one five six one six three ह्या आमच्या मोबाईल नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला आमच्या याच नंबरवरती व्हाट्सअप करा आणि हे पुस्तक आपण अगदी घरपोच मागवू शकता. याच पद्धतीने आपण मागवू शकता परमपूज्य टेंभे स्वामी महाराजांनी लिहिलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून.
तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी वास्तूमध्ये श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, मेरुश्री यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, लक्ष्मी कवडी ह्या सुद्धा वस्तू किंवा यंत्र आपल्याला मागवायचे असतील तर आधी व्हाट्सअप करा, संपूर्ण माहिती घ्या त्या विषयाची आणि त्यानंतर आपले अपॉइंटमेंट बुक करून अगदी भारताच्या कान्याकोपऱ्यात असाल आपण तिथपर्यंतही व्यवस्था के करत असतो कुरिअर किंवा पोस्टल सर्व्हिसेसच्या माध्यमातून ह्या वस्तू आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी. मंडळी, असा हा धनुराशीचा एप्रिल महिना आपल्यासाठी कसा राहणार याची आपण माहिती घेतली. अवश्य चांगलं नियोजन करा. पुढच्या भागामध्ये आपण शनिग्रहाच्या अंमलाखाली येणारी मकर राशी काय बरं सांगते आहे एप्रिल महिन्यासाठी याची माहिती घ्यायला भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत कळावे लोभ असावा. धन्यवाद.